दिनांक 10/12/2024 रोजी घडलेल्या परभणी येथील रेल्वे स्टेशनजवळील डॉ बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान ज्या समाजकंटकाने केला त्यांच्यावर कठोर कारवाईसाठी तसेच आंदोलकांवरील चुकीचे गुन्हे मागे घेण्यासाठी आज नितेशदादा वानखडे यांच्या नेतृत्वात तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित ज्ञानेश्वर मेश्राम, बुद्धभूषण गवई, प्रज्ञावंत उमक, प्रमोद इंगळे, दादाराव इंगळे, पॉलेंद्र ढोके, जगदीश कांबे, संतोष आठवले, गौरव इंगळे, तेजस नितनवरे, निलेश मेश्राम, फैजान शेख, गौरव गोलाईत, मंगेश सावळे, प्रतीक नितनवरे, आकाश वाकपांजर, रोशन साबळे, प्रदीप उमाळे, दीप खांडेकर, प्रज्वल धुवे, आकाश बायस्कार, रोशन वाकपांजर उपस्थित होते. AR news मुख्य संपादक आशिष तेलगोटे, दर्यापूर.
परभणी येथे 10 डिसेंबरला संध्याकाळच्या सुमारास रेल्वे स्टेशनजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे आणि त्या पुतळ्याजवळच संविधानाच्या एक प्रतिकृती आहे. त्या प्रतिकृतीचा अवमान, त्याची विटंबना एका समाजकंटकाद्वारे झाली आणि या भाजप सरकारच्या काळात वारंवार अशा घटना होत आहेत. आम्ही आज इथे निवेदन दिलं तहसीलदार साहेबांना आणि हा भारत देश संविधानावर चालतो. संविधानामुळे भारताची जनता आज संविधानामुळे जे काही आहे ते संविधानामुळे आहे. हा देश संविधानावर चालतो. संविधान अमर आहे आणि संविधान अमरच राहील. तरी भविष्यात ह्या घटना घडू नये यासाठी प्रशासनाने योग्य ते भूमिका घ्यावी आणि जे काही विटंबना झाली त्या विटंबनेचा जो मुख्य दोषी आहे त्याच्यामागं अजून कोण आहे हे प्रशासनावर शोधावं, त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि या घटनेनंतर जो काही तिथं वाद झाला त्या वादात आंबेडकरी समाजाचे, आंबेडकरी विचारांचे अनुयायी यांच्यावर जे गुन्हे दाखल केले ते गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे असं निवेदन आम्ही यावेळेस दिलं आहे. आणि भाजप सरकारच्याच काळात या अशा घटना का होतात हा एक चिंतेचा विषय आहे, कारण भारतीय संविधान हे सर्वांचं आहे. या संविधानाला जो नख लावेल त्याचा आम्ही यानंतर त्याचं बोट आम्ही तोडू, त्याचा हात तोडू हे आम्ही यावेळेस सांगतो. आणि भविष्यात संविधानाबद्दल असा विचार कोणी करावा नाही. आम्ही जर अजून जर असं काही झालं तर आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करू आणि यानंतरही अजून काही होत असेल तर आम्ही निषेध करणार आहोत.